टोमॅटोवरती Leaf Curle Disease virus व leaf rolling म्हणजेच पाने गुंडाळणे ही समस्या मोठ्या प्रमाणात दिसत आहे. ज्या लागवडी फेब्रुवारी महिना किंवा मार्च महिन्यात झालेत या टोमॅटोवरती सध्या ही समस्या मोठ्या प्रमाणात दिसत आहे. पहिले तर हे समजून घेऊ की या दोन वेगवेगळ्या समस्या आहेत. Leaf Curle Disease हा एक व्हायरस आहे, तो transmeet होतो म्हणजेच प्रसारित होतो व्हाईट फ्लायच्या माध्यमातून आणि या किडीचं नियंत्रण करणं आपल्याला या वेळी गरजेचं असतं. यामुळे पाने वेडीवाकडे होतात व नवीन वाढ होण्यास प्रतिबंध लागतो. दुसरं, Leaf rolling म्हणजेच पाने गुंडाळणे ही समस्या टोमॅटो पिकात येणारा अजैविक ताण यामुळे येत असते. सध्या याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. याची कारणं वाढलेले तापमान, पाण्याचा ताण, पोटॅश या अन्नद्रव्याची कमतरता व कॅल्शियमची कमतरता यामुळे ही समस्या जाणवत असते. याच्यामध्ये शेतकऱ्यांकडून कोणत्या चुका होतात तर निकृष्ट दर्जाचा प्लास्टिक मल्चिंग पेपरचा वापर, कमीत कमी 25 मायक्रॉन व UV protectant असलेला पेपर असेल तरच ही अडचण येत नाही, परंतु 25 मायक्रॉनच्या नावाखाली कमी गुणवत्तेचा पेपर विकला जातोय आणि त्यामुळे टोमॅटोच्या मुळाच्या कक्षेतील तापमान कमी न राहता ते वाढत आहे. याचा परिणाम मुळांच्या कार्यक्षमता कमी होऊन अन्नद्रव्यांचे शोषण होत नाही, यामुळे झाड अजैविक ताणात जात आहे. चुकीचे पाणी व्यवस्थापन, चुकीचे अन्नद्रव्य व्यवस्थापन या कारणांमुळे ही समस्या मोठ्या प्रमाणात दिसत आहे. अधिक माहितीसाठी FruitwalaBagayatdarशी संपर्क करावा.